कृषी विज्ञान केंद्र रोहा आणि I C A R Central Coastal Agriculture Research Institute Goa यांचेमार्फत माती आरोग्य जनजागृती शिबिर आणि भाजीपाला मिनी किटचे वाटप. कृषी विज्ञान केंद्र किल्ला रोहा आणि I C A R Goa यांच्या संयुक्त विद्यमाने मातीचे आरोग्य या विषयावर जनजागृतीपर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अनुसूचित जाती उपाययोजना अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र रोहा येथे करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी केंद्रीय किनारपट्टी कृषी संशोधन संस्था गोवा येथून मृदाशास्त्रज्ञ डॉक्टर शशी विश्वकर्मा तसेच कृषी विज्ञान केंद्राचे डॉक्टर जीवन आरेकर, डॉक्टर राजेश मांजरेकर, प्राध्यापक माधव गित्ते आणि डॉक्टर सचिन कारले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सचिन कारले यांनी केले. त्यानंतर डॉक्टर विश्वकर्मा यांनी योजनेचे महत्त्व विशद करतानाच जमिनीचे आरोग्य किती महत्त्वाचे आहे आणि त्याचे व्यवस्थापन, संवर्धन याविषयी उपस्थित शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमात उपस्थित शेतकऱ्यांना डॉक्टर सचिन कारले यांनी मृदा आरोग्य महत्त्व, डॉक्टर राजेश मांजरेकर यांनी परसबागेतील भाजीपाला लागवड, प्राध्यापक माधव गित्ते यांनी मत्स्य शेतीतील संधी, डॉक्टर विश्वकर्मा यांनी मृदा संवर्धन व संतुलित खत व्यवस्थापन इत्यादी विषयांवर सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर जीवन आरेकर यांनी बदलत्या वातावरणानुसार शेतीमध्ये आवश्यक बदल करणे क्रमप्राप्त असल्याचे सांगतानाच आधुनिक तंत्रज्ञान यांत्रिकीकरणाची जोड देणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या उत्तरार्धात उपस्थित शेतकऱ्यांना भाजीपाला मिनी किटचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शंकांचे निरसन करण्यात आले. सदर कार्यक्रमात रोहा तालुक्यातून सुमारे तीस शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन डॉक्टर सचिन कारले यांनी केले. कार्यक्रम यशस्वीततेसाठी कृषी विज्ञान केंद्र रोहाचे कार्यक्रम समन्वयक डॉक्टर मनोज तलाठी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.